सतरा तारखेला पैसे द्यायचे एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं चार पाच दिवसात त्या काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत कोणी तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही कोणी आढावा घेऊ शकणार नाही सोपर्यंत हे त्रिमूर्तीचा सरकार आहे तोपर्यंत माय मावडीची योजना कोणाचा करू शकणार नाही लाडक्या बहिणीला फेब्रुवारीचा आठवा हफ्ता तेवीसशे रुपये मिळणार आहे याबरोबरच केंद्र सरकारकडून दोन हजार रुपये महिलांना मिळणार आहे फेब्रुवारी तब्बल महिलांना त्रेचाळीस रुपये आणि ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे त्या महिलांना बारा हजार रुपये मिळणार आहे कोणत्याही क्षणी बहिणींना आता मेसेज येणार लाडक्या बहिणींसाठी दोन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत फेब्रुवारीमध्ये महिलांना चार हजार तीनशे रुपये सुरू करण्यात आले आहे आणि त्यापेक्षाही मोठी आनंदाची बातमी आता सर्व महिलांना हप्ता मिळणार आहे महिलांचं टेन्शन कमी झालेलं आहे आठवा हप्ता मिळणार का नाही अशी शंका होती पण त्यावर आदिती तटकरे म्हणाल्या की सगळ्या बातम्या खोट्या आहेत त्याच्यामुळे जा ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये मी रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे चार हजार तीनशे रुपये येणार आहेत महिलांचं टेन्शन कमी करणारी बातमी दर महिन्याला महिलांची संख्या वाढत आहे आधी ती कमी होती आणि आता वाढलेली आहे येणाऱ्या दोन ते चार दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना फेब्रुवारी तीनशे रुपये मिळणार आहेत लाडक्या बहिणींसाठी आज महत्वाचा आनंदाचा दिवस आहे फेब्रुवारी मध्ये तेवीसशे रुपये आता मिळणार आहेत सोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बजेटची घोषणा झाल्यावर महिलांना दोन हजार रुपये देण्याचं गिफ्ट त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आता महिला या फेब्रुवारीत महिलांना दोन हजार तीनशे रुपये मिळणार आहे आता हे दोन, दोन हजार तीनशे रुपये कशाचे आहेत आणि दोन हजार रुपये नेमका कोणता गिफ्ट आहे कोणत्या माता भगिनीला मिळणार आहे हे तुम्हाला मिळवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहावं लागणार आहे तुमचा विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ पूर्ण पहा कारण की जर पूर्ण माहिती घेतली नाही तर तुम्हाला फक्त पंधराशे रुपये येतील आणि मग बाकीचे उरलेले जे आहेत जवळपास चार हजार तीनशे रुपये तुम्हाला येणार नाही त्यामुळे माहिती पूर्ण समजून घ्या पहा जानेवारीपासूनच महिलांना पंधराशे अधिक आठशे म्हणजे असे तेवीसशे रुपये यायला लागलेले आहेत दोन हजार रुपयाचे गिफ्ट देखील महिलांना मिळालेले आहे पण तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्हाला फक्त जानेवारीत पंधराशेच रुपये मिळाले तर काही अशा महिला आहेत की त्यांना डिसेंबरचे पैसे मिळाले नाही काहींना मागचे पैसे मिळाले नाही पण एक, एक छोटंसं काम तुम्हाला करायचं का आहे एक छोटंसं काम जरी तुम्ही केलं हा व्हिडिओ पात्रा विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ पात्रा दोन मिनटाच्या सर्व माहिती सांगणार आहे आता लाडक्या बहिणीला फेब्रुवारीमध्ये चार हजार तीनशे रुपये कसे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत सोबत आता ज्या महिलांकडे एक कागदपत्र आहे जर महिलांनी एक कागदपत्र जर काढलं एक रुपयाचा फॉर्म जर भरला एक कागदपत्र जर तुम्ही जर हे काढलं तुमच्याकडे एक कागदपत्र असेल तर तुम्हाला बारा योजनांचा लाभ मिळाला आहे मुलांच्या शिक्षणासाठी दोन मुलांच्या शिक्षणासाठी दोन लाख रुपये घरात कुणी आजारी पडलं तर एक लाख रुपये स्वतःच्या प्रसुतीसाठी वीस हजार रुपये आणि दरमहा पैसे मिळणार तीस भांड्यांचा संच मिळणार हे कागदपत्र कोणतं आहे कुठून काढायचं एक कागदपत्र बारा योजनांचा लाभ लाखो रुपये तुम्हाला मिळणार आहे लाखो रुपयाचा फायदा करून देणारा हा व्हिडिओ आहे एक कागदपत्र जर तुम्ही आजच्या आज जर काढलं तर तुम्हाला लाखो रुपये हे मिळत आहेत हे मिळालेले आहेत महिलांना भांड्याचा संच देखील मिळालेला आहे तर या सर्व गोष्टींची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे महत्वाची गोष्ट म्हणजे आठव्या हप्त्यासंदर्भात खूप महत्त्वाची आनंदाची बातमी आली आहे महिलांचं टेन्शन मिटलेलं आहे स्वतः आधी ती टटकरे म्हणाले की ज्या बातम्या येतात त्या सर्व खोट्या आहेत अफवांकडे लक्ष देऊ नका कोणत्याही महिलांचे पैसे आम्ही काढून घेणार नाही महिलांचे पैसे सुरूच राहतील कोणत्याही महिलांच्या खात्यातून पैसे वसूल केले जाणार नाही याविषयी आधी दादा देखील म्हणालेले आहेत पहा कोणत्याही महिलांना जे पैसे आहे ते काढून घेतले जाणार नाही महिलांचा लाभ सुरू राहणार गेल्या तीन महिन्यापासून महिलांची संख्या वाढत आहे ना की कमी होत आहे खूप मोठी आनंदाची बातमी आली आता सगळ्यात आधी आपण एक कागदपत्र ज्या महिलांनी जर काढलं तर त्याला बारा योजनांचा लाभ म्हणजे मुलाच्या शिक्षणासाठी दोन लाख मुलगी असेल तर एक लाख प्रसूतीसाठी वीस हजार कुणी आजारी पडलं तर एक लाख घर मानण्यासाठी दोन लाख एवढे सगळ्या योजना एका कागदपत्रावर हो तुम्हाला मिळणार आहे ते कागदपत्र कोणतं आहे कोणत्या महिलांसाठी पात्र पण त्याआधी आठवा हप्ता जो आहे तो कसा तेवीसशे मिळणार आहे आणि दोन हजार रुपये कोणत्या बहिणींना मिळणार आहे हे सगळ्यात आधी जाणून घेऊ आणि नंतर कोणतं एक कागदपत्र काढायचं की ज्यामुळे बारा योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पाहा विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ पाहा शेवटपर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर तुम्ही लाईकच करणार आहे व्हिडिओला गॅरंटी त्या ठिकाणी देतो कारण की एका कागदपत्र बारा योजना सुरू झाल्या पहा सगळ्यात आधी तेवीसशे रुपये कसे मिळतील तर लक्षपूर्वक ऐका लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तर त्याची यादी तयार झाली आहे जिल्हा प्रशासनाकडे यादी गेलेल्या आहेत तर तो हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे पंधराशे रुपये तो हप्ता मिळेल आणि अधिकचे आठशे टाकून तेवीसशे मिळतील आता हे आठशे जे आहे तर लक्षपूर्वक ऐका ज्यासाठी एक काम तुम्हाला करायचं आहे ते जर काम केलं नाही तर तुम्हाला फक्त पंधराशे मिळतील बाकीचे कुठलेच पैसे मिळणार नाही बाकीच्या महिलांना मिळतील मग आता काय करायचं पहा तर तुमचं जे गॅस सिलेंडर जे आहे तर ते पुरुषाच्या नावावर असेल तर ते, ते महिलाच्या नावे ट्रान्सफर करून घ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आठशे रुपये तुम्हाला हे मिळणार आहे कदाचित आठशे दहा मिळतील आठशे तेरा मिळतील तर हे तुम्हाला वर्षात तीनदा मिळणार आहे म्हणजे आठशे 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 म्हणजे जवळपास पंचवीसशे रुपये तुम्हाला हे मिळणार आहे हे पंचवीसशे रुपये आता आठशे रुपये लगेच मिळवण्यासाठी काय करायचं जे तुमचं गॅस सिलेंडरचं जे कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावून महिलेच्या नावे ट्रान्सफर करा ज्यासाठी तुमच्या गॅस डीलरकडे जा तिथे जाऊन त्यांना म्हणा की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आम्हाला ट्रान्सफर करायचं ते ट्रान्सफर झालं ट्रान्सफर झाल्यानंतर काय करायचं की गॅस सिलेंडर बुक करायचा बुक करत असताना तो मोबाईल वरन करा ऑनलाईन करा तो बुक करा ते पैसे भरा तो गॅस घेऊन या आणि अठ्ठेचाळीस आत हे आठशे तीस रुपये तुम्हाला खात्यामध्ये येणार आहे म्हणजे आज मिळतील आणि पंधराशे रुपये देखील तुम्हाला आता लगेच मिळणार कॉन्टॅक्ट आणि मेसेज येणार आता राहिला प्रश्न दोन हजार रुपये कोणत्या महिलाला मिळणार याची माहिती देतो हे दोन हजार रुपये हा बोनस आहे हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली होती गेल्या पाच वर्षापूर्वी त्यापासून हा चालू आहे आणि ज्याचा हप्ता आता येणार आहे खूप मोठी आनंदाची बातमी आहे पंधराशे अधिक आठशे अधिक तेवीसशे जवळपास दोन आठशे त्रेचाळीसशे रुपये तुम्हाला हप्त्यात मिळणार आहे आणि ज्या महिलांकडे एक कागदपत्र आहे एक कागदपत्र हो बारा योजना मुलांच्या शिक्षणासाठी दोन लाख मुलींसाठी एक लाख आजारी पाडल्यास एक लाख घर बांधण्यासाठी दोन लाख तर हे कोणतं कागदपत्र आहे की जे तुम्ही जर काढलं तर तुम्हाला एवढे सगळे लाभ मिळतात तर याची माहिती पुढे घेतोय पण सगळ्यात आधी दोन हजार रुपये कशाचे आणि लगेच एका कागदपत्राविषयी माहिती सांगतो की कोणतं कागदपत्र आहे की ज्यामुळे आता तुम्हाला लाखोंचा लाभ मिळणार आहे महिला मालामाल होणार आहेत एका कागदपत्रामुळे पण आता दोन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे तर लक्षपूर्वक आहे का ज्या महिला अशा आहेत की ज्यांच्या घरात कोणतरी शेतकरी आहे किंवा ज्या महिला अशा आहेत की ज्यांच्या स्वतः जनावर शेती आहे तर त्या महिलांना पीएम किसान सन्मान निधीचा लाभ आता मिळणार आहे <ET>. याबरोबर आता तो जो लाभ असणार आहे तर तो हप्ता आता लगेच येणार आहे संकल्प झालेला आहे तर कृषी विभागाला भरपूर पैसे त्या ठिकाणी सरकारने त्या ठिकाणी दिलेले तर त्यामुळे नक्कीच केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधीचा दोन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला येईल आता किती महिला अशा आहेत की ज्या पी एम किसानचा लाभ घेत आहे कमेंट करा कारण की त्यांना देखील आता पैसे मिळणार आता दुसरी मोठी आनंदाची गोष्ट की लाडकी बहीण योजनेचे बारा हजार रुपये कोणाला मिळणार आहे आणि लगेच एक कागदपत्र कोणता आहे की ज्यानुसार इतके सगळे लाभ तुम्हाला मिळणार आहे ते कागदपत्र देखील मी तुम्हाला सांगणार आहे सरकारी वेबसाईटवर दावा जाऊन दाखवणार आहेत ती ही कशाचं कागदपत्र आहे आणि कसे लाभ मिळतात तर रुपये कोणत्या महिलांना मिळतील आता लक्षपूर्वक आहे का की आता अशाही महिला आहेत की ज्यांनी जुलै मध्ये फॉर्म भरला काही ऑगस्टमध्ये भरला जुलै आणि ऑगस्ट मध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांना बारा हजार रुपये आता मिळणार आहेत आता जुलै आणि ऑगस्ट मध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलाय तर त्यांना बारा हजार कशा पद्धतीने मिळतील आता लक्षपूर्वक आहे का की अशाही काही महिला आहेत की ज्यांना अजूनही डिसेंबर चाललं नाही ऑक्टोबर चाललं नाही सप्टेंबर चाललं नाही तर काही अशाही महिला आहेत की ज्यांना अजून एकही हप्ता जमा झाला नाही आता लक्षपूर्वक ऐका एकही हप्ता जर तुमचा जमा झाला नसेल तर आता मोजू शकता तुम्ही जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी आणि फेब्रुवारी साधारणपणे आठ महिन्याचा सा लाभ तुम्हाला आठ महिन्याचा लाभ जर आपण जर त्या ठिकाणी धरला तर तो होतो बारा हजार रुपये तर ज्या महिलाला अजून एकही रुपये जमा झाला नाही त्यांनी कमेंट करा त्यांना डायरेक्ट बारा हजार रुपये मिळणार आहे आता महिलांना पैसे सर्वच्या सर्व महिलांना मिळणार आहे तुम्ही कमेंट करा तुम्हाला एकही हप्ता मिळाला नसेल तर जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांना बारा हजार रुपये त्या ठिकाणी आता मिळणार आहे तर ही मोठ्या आनंदाची बातमी होती आता कोणतं कागदपत्र आहे आता आहे का कोणतं कागदपत्र आहे की ज्या ज्यामुळे महिलांना लाखो रुपये मिळणार आहे तर आता ल तुम्हाला जसं माहीत आहे की महाराष्ट्राचं एक मंडळ आहे महाराष्ट्र बांधकाम व इतर इमारत बांधकाम मंडळ जे आहे महाराष्ट्र सरकारचं तर त्या अंतर्गत बांधकाम कामगारांसाठी योजना कल्याणकारी योजना काढण्यात आलेल्या आहे ज्यामध्ये तुमच्याकडे एक कागदपत्र यासाठी आवश्यक आहे तर त्यामध्ये भरपूर अशा त्या ठिकाणी योजना आहेत तर ज्यामध्ये लाभ भरपूर मिळतो मुलांच्या शिक्षणासाठी दोन लाख रुपये मिळतात मुलगा पहिलीला असेल तर पाच हजार रुपये दुसरीला असेल तर अशा पद्धतीनं म मुलाला जर बारावी टक्के पडले चांगले तर पैसे म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळे पैसे त्या ठिकाणी मिळत असतात मग आता यासाठी ह्या सर्व योजना आहेत ज्यामध्ये तुम्हाला एक भांडी संच देखील मिळतो तीस भांड्यांचा एक भांडी संच देखील मिळत असतो तर भरपूर साऱ्या योजना आहेत की एक जर कागदपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला सर्व योजनांचा याचा लाभ घेता येत असतो तर नेमकं कोणतं ते कागदपत्र आहे तर ते कागदपत्र म्हणजे असं आहे पहा लक्षपूर्वक आहे का आता की ही जी योजना आहे तर ती बांधकाम कामगारांसाठी आहे आता बांधकाम कामगार म्हणजे कोण की ज्यांनी मागील वर्षात नव्वद दिवस बांधकाम केलेलं आहे किंवा बांधकामावर कुठेतरी काम केलेलं आहे मग ते रस्त्यांचं बांधकाम असू द्या इमारतीचं बांधकाम असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचं बांधकाम असू द्या तर त्यांच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा असणं आवश्यक आहे नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा मग तो ग्राम ग्रामसेवकाचा असेल किंवा जे स्थानिक ठेकेदार आहेत कॉन्ट्रॅक्टर आहेत तर त्यांचा असेल इंजिनियर असतील बिल्डर्स असतील तर त्यांचा तो पुरावा आहे तर तुम्ही जर नव्वद दिवस कुठे काम केलं असेल मागील वर्षामध्ये किंवा तुम्ही जर त्या ठिकाणी कुठल्याही एखाद्या बांधकाम साईटवर नव्वद दिवस काम करू नये ते सर्टिफिकेट मिळू शकता आणि त्यानंतर तो कागदपत्र अपलोड करून तुम्ही जे आहे त्या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता तर नक्कीच माता भगिनींसाठी पुरुषांसाठी योजना असणार आहे यामध्ये असंख्य असे फायदे आहेत तर अशाच फायदे घेण्यासाठी तुम्ही नव्वद दिवस काम केलंच जे आहे नव्वद दिवस जर केलेलं असेल तर तो कागदपत्र मिळून घ्या किंवा तुम्ही कुठेही नव्वद दिवस काम करू शकता आणि ते कागदपत्र मिळून या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता नक्कीच त्यात तुम्ही लाभ घेतला पाहिजे लाडक्या बहिणीच्या बरोबर तुम्हाला हे देखील पैसे त्या ठिकाणी आता मिळू शकतात तर अशीही त्या ठिकाणी आहे तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद